हाय, नमस्कार. तर चांगले आले बा कमेंट, एक नंबरच. तर ना होऊन नका, नाही तर नंतर सारखा शिका मारायला लागली की कमेंट कमेंट कमेंट. तर कमेंट करणाऱ्याचं बी कौतुक करावं लागतं आहे का नाही, की नवीन असून मी एवढं तुम्हाला सपोर्ट देत आहे मला म्हणल्यावर तर कौतुक झालंच पाहिजे. तर त्या मला म्हणल्या की तुझं बालपण कसं गेलं, तुझं काय ते झालं, तू एकदा सांग. तर ताई, माझं बालपण गरिबातच गेलेलं आहे बघा. म्हणजे सगळ्यांनीच ऐका बरं का, माझं बालपण सगळं ह्याच्यातच गेलं आहे, गरिबातच. पण आमचं वडील बांधील होतं, पण कधी आम्हाला कमी, कधी काय कमी पडू दिलं नाही, कधी कपडा लता कमी पडू दिला नाही, कधी आमच्या आईला घराच्या बाहेर लावलं नाही कधी. ती तेवढं सीझनला लावायचे तेवढं जायचे तेवढी नवरा बायको ते ह्याला ज्वारी काढायला, बाजरी काढायला. तर शेतकऱ्याच्या घरात नसेल तेवढं आमच्या घरात होतं, ठिलेच्या ठिले असायच्या पहिल्या. आणि आता कोणी माणसं ज्वारी ती करत नसतील, त्याच्यामुळं आता काही लय नसतंयच. तर पण एवढंच की थोडंसं हाल झालं बघा, की आमच्या आई आजारी पडल्यावर, माझं भाऊ वारल्यावर एक वर्षभर झालं माझं हाल. मग परत तिथनं सुरळायला लागलं. परत माझ्या पाठ एक 5 वर्षानं माझ्या पाठची एक बहीण झाली आमच्या आईला. मला म्हणजे मला बहीण एक झाली. तर तेव्हा माझी आई कुठं तर सावरली. तर आम्हाला वडिलांनी कवा हेच करू दिलं नाही, कोणाच्या घरी मीठसुद्धा मागं दिलं नाही ना काय नाही, चटणी मागू दिली नाही कोणाच्या दारात. आमच्या वडिलाला अजून बी पटत नाही ना, आज त्याच्या आधी बी कवा पटत नव्हतं कोणाच्या दारात येणं जाणं, कोणाचं हिंडणं फिरणं, कुठं खेळायला नाही फिरायला नाही, काय सुद्धा नाही. तर आमच्या दारात होती चावडे, तिथं वडील नाही तर तवरच 6 वाजेपर्यंत आपण खेळायचं. वडील आलं का जहा आलं घरात घ्यायचा अभ्यास बिभ्यास करत बसायचं. आणि तेवढं एक नक्की की शाळेतनं आले आले आमचा सखा चुलत भाऊ एक सर आहे, तर मला जसं कळत नव्हतं तेव्हापासून ते सर आता रिटायरला व्हायला आलाय. तर पहिलं शाळेतनं आलं का हातपाय धुवायचं, काय तर खायचं न अभ्यासाला बसायचं. रोज नीतिनियमानं अभ्यासाला जायचं. मग अभ्यास झाल्यावर तिथनं पुढं मग दिवस 5 वाजल्यापासून 5:30 वाजता बरोबर जायचं, 6 वाजल्यापासून, कारण का त्याची शाळा 5 वाजता सुटायची भावाची. सर जे सर आहे का नाही मराठी शाळेला शिकवतो ते ते ती तिथनं 5:30ला यायचा. मग आम्ही 6 वाजता जायचो, 6 ते 8 वाजेपर्यंत अभ्यास करायचो. बस बाळा, नाही तर जा तिकडं तरी.
काय लागलं डोक्यात थोडं?
लागू दे.
बाय.
जा.
मग 6 वाजता जे अभ्यासाला जायचं ते 8 वाजेपर्यंत अभ्यास करायचा. नीतिनियमानच, नाही गेलं तर मारायचा. एक आमच्या दाजीची मुलगी, मी, चुलत भाव, बारकं माझ्या आधीच्या चुलता आहे का नाही, आमच्या वडिलाच्या आधीचा भाव, त्यांचं ती असं आम्ही 5-6 जण जायचो रोज नीतिनियमान. त्याला इरबळ शाळा ना आमचा 2 तास हे तास घ्यायचा आमचा. तर आम्ही कवा मग अडाणी बी नव्हतो आणि काहीच नव्हतं शाळेत, तर हुशारच होतो. आणि सकाळचं बी आमचं उरकून जायचो शाळेत. शाळा ती घर, घर ती शाळा न तास. तर पहिलीपासून तासच होतं. लईत लई शाळेला म्हणलं तर आमच्याच भावाने लई साथ दिली. आणि वडिलाची आमची शिकवण, कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाच्या दारी जायचं नाही, कुठे खेळायला जायचं नाही, काय नाही. आणि ते आणि शनिवार रविवार तर शेरड होती आमच्या आईचे. शेरडन एक गाय असायची नेहमी गाय. त्यांनी म्हणजे अजून त्यांनी शेरडं बी मोडली नाही ते आणि गाय बी असं त्यांनी बंद केल्या नाही त्या. तर बारकी कालवाड असं आणते ती आणि मोठी करून विकते ती. ती पहिल्यापासून आमच्या म्हणजे आख्या ह्यांना सगळ्यालाच ती तसलं आहे आमच्या तिकडं, तशी करते ती. तर माझं असं जीवन होतं बघा. कुणाचे आजपर्यंत कपडे, कुणाचे म्हणजे लगीन होस तर कुणाचे कपडे घालून दिले नाही ते आमच्या वडिलांना ना काय नाही. परत 5 वर्षाने बहीण झाली का परत तिथनं पुढं एक भाव झाला 5 वर्षानं. तर आमचं जीवन आनंदी आनंदीच निसतं. आनंदी नाही, लय दुःख आलं की आमच्या वडिलाला बी, जसं आठवलं तसं सांगते. आणि रेलवर काय आहे परिस्थिती, ती भावाचं दुःख गेलं का परत माझ्या डोक्यात तुम्हाला दाखवते बघा मी. आता दिसतंय का नाही काय माहीत नाही. तर थांबा, अहो काय इथनं जे आहे इकडं ऑपरेशन आहे एवढं माझ्या डोक्यात, ही केस बी पिकले ते. अहो का इथनं जे ऑपरेशन आहे का नाही इथनं ते इथपर्यंत ऑपरेशन आहे. असं बी इथनं जिथपर्यंत फाडलंय ना असं आडवं बी फाडलेलं आहे. तर माझ्या डोक्यात तुम्ही म्हणताल कशाचं ऑपरेशन झालंय, तर माझ्या डोक्यात एक नुसती मी वाटतं 12 दिवसाची होते तेव्हापासून एक कणी आलती. कणी आल्यावर ती जशी मी मोठी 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 होत तसं ती माझ्या इथंच नेमकं ती जशी मोठी होत तसं मी असं मोठं झालं, ते लय मोठं झालं. जवळ तिकडं. लय मोठं झाल्यावर परत मग माझं पाचवीची परीक्षा झाली. मग सहावीची परीक्षा, सहावीत गेली का नाही तेव्हा मग नात्यापुत्याला नेलं मला.
म्हणजे चौकशी करायला. इथं बी होत होतं, पण कधी अकलूजमध्ये सांगितलं होतं की जशी ती 12-18 वर्षाची पूर्ण झाल्यावर त्या डोक्यातलं निघेल. तर ती नुसतं असं बिलबिलीत होतं बघा, असं दाबलं तर नुसतं त्यात पाणी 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 असल्यावर आणि दुखत बी नव्हतं, ते काहीच नव्हतं. मग ते 18 वर्ष पूर्ण होऊस तर म्हणलं मी लेकमातेचा ही जन्म आहे, परत कसं लग्नाचं ते आडवं येईल. तर मग नात्यापुत्याला आमच्या चुलतीची पिशवी काढली. परत तिथल्या एका माणसाचे हरण्याचं ऑपरेशन केलं. संजय गांधी आणि राजीव गांधी म्हणून आहे तिथे. तर चार चाकी गाडीत कोण आले, थांबायला लागली होती गाडी. संजय गांधी आणि राजीव गांधी म्हणून तिथं नातेपुत्याला एक दवाखाना आहे, मोठा आहे. मग तिथं होत आहे म्हणून, तर इथं होत आहे म्हणून आमची बहीण बारकी असल्यामुळं मी ना आमचं वडीलच गेलो नातेपुत्याला. तर असल्या आकाडात बघा पाऊस वरणं हाल मरणाचं, तर तिथं माझं ऑपरेशन केलं. तर माझं असलं ऑपरेशन बघून आमच्या वडिलाला का नाही ते दुःख बघून इतकं तर आमच्या वडिलाला चक्कर येऊन तिथंच पडलं. आणि मला तिथं ऑपरेशन थिएटरलाच तिथंच ठेवलं, कारण का म्हणलं का झालं तुमच्या मुलीचं ऑपरेशन तर दाखवलं, तर तिथंच चक्कर येऊन पडलं. मला तिथल्या तिथंच ठेवलं त्या ह्याच्यावरच बेडवरच. आणि त्या आधी आमच्या वडिलाला बघितलं, इतकं बेकार ते माझं दुःख होतं बघा. ऑपरेशन इतकंच मोठं झालं होतं. मग परत तिथनं चांगलं व्हायला माझं 2-4 वर्ष 2-4 महिने झालं नीट व्हायला. तर इकडं पोरगं आहे त्याच्यामुळे मी सारखं बघते, कारण का रोड आहे, रोडवर नाही. मग त्यात माझं 2-4 महिने चांगलं गेलं, शाळा बोलली, पण सर लोकांना माहिती असल्यामुळं काय नाही. मग ते कुठं तरी मिळवून बिळवून आल्यावर मग चांगलं झालं बघा ते. आणि पोरं आहे ते मागं.
तर आमचं वडील नुसतं डसा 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 रडायचं ते दुःख बघून. आणि ती तर ती डॉक्टरसुद्धा म्हणायची, एवढी मोठी मोठी बाया माणसं गडी इतकं रडते ती, वरडते ती, पण ही एवढी पोरगी थोडंसुद्धा रडली नाही ना काय नाही. कारण का त्यात मला ते एक गाठ होती का नाही तर डोक्याला, त्यात मला 3 इंजेक्शन दिले ते. तर इंजेक्शन बी दुखले नाही ते काय नाही. मग मला वाटतं ते भुलेचे इंजेक्शन दिले असल्यामुळं मला काय ऑपरेशन काय केलेलं जाणवलंच नाही. तर तिथनं माझं 8 दिवसानं टाकं ते थोडंसं तिथंच थांबलं, कारण का पावसाचा दिवस होता. आणि इकडं खर्च लय सांगितलं होता, तवाच्या काळात 10,000 सांगितला होता. तर तेव्हा मी होती 10-11 वर्षाचीच होती मी तेव्हा. तेव्हा मग तिथं काय नाही म्हणलं, तुम्ही गरीब आहे त्याच्यामुळं ना आपला मोफत सारखं दवाखाना आहे, राजीव गांधी संजय गांधी म्हणून सरकारी बी आहे आणि खाजगी बी आहे, म्हणजे असं कसं तर काहीतरी आहे वाटतं. तर तिथं माझं फक्त 1000 रुपयामध्ये झालं. तर माझं मला पहिल्यांदाच आमच्या वडिलांनी सँडल घेतला होता. मी म्हणलं अण्णा मला, म्हणजे आमच्या वडिलाला मी अण्णा म्हणते, तर अण्णा मला एक सँडल घ्या म्हणलं. नाही मला म्हणलं वडील आमचं रडून मला म्हणलं तुला काय पाहिजे बाय सांग, एवढ्या मोठ्या दुकानातनं तर उठलेल्या. तर मी म्हणलं मला काय नको, मला फक्त एक सँडलच पाहिजे. तर मला तेवढा सँडल घेतला होता. तर चला लय व्हिडिओ मोठा झाला आहे, पुढच्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये तुम्हाला काय तर सांगेन. तर मला बघा माझी काय परिस्थिती होती ती तुम्हाला नक्कीच सांगेल. तुम्हाला आवडली तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, कमेंट करत जावा. चला पुढल्या व्हिडिओमध्ये.